नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज आम्ही पुणे ते सासवड हा पंढरपूर वारीचा एक टप्पा करणार आहे. AI दिंडीसोबत आम्ही आजचा टप्पा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घ्यावा की पुणे ते सासवड हा टप्पा कशा प्रकारे केला जातो किंवा काय काय धमाल असते, गजर, विठू नामाचा गजर, या संपूर्ण गोष्टी आपण आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की AI dindi म्हणजे नेमकं काय? तर AIचा फुल फॉर्म आहे ऑल इन्क्लुझिव्ह. म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात कामाला असाल किंवा जॉबला असाल, तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, तुम्हाला जर पंढरपूर वारी करायची असेल तर तुम्ही AI dindi मार्फत त्या वारीचा अनुभव घेऊ शकता. AI dindi मार्फत तुम्ही पंढरपूर संपूर्ण वारी करू शकता किंवा कुठलाही एक पर्टिक्युलर टप्पा तुम्हाला जर करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता. आता आम्ही पोहोचलोय मगरपट्टा या ठिकाणी. मगरपट्टा या ठिकाणी आमचा मॉर्निंगचा नाश्ता असतो आणि त्यानंतर आम्ही मुख्य दिंडीसोबत जॉईन होतो.
पाऊले चालती पंढरीची वाट, बोला
पाऊली चालती पंढरीची वाट,
सुखी संसाराची सोडून या गाठ,
सुखी संसाराची सोडून या गाठ,
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
नाश्ता झाल्यानंतर आता आम्ही निघालोय साऊथ गेट या ठिकाणी मगरपट्ट्याचा. या ठिकाणी मी मस्तपैकी भजन गजर आनंद घेऊ आणि त्यानंतर मुख्य वारीसोबत जॉईन होऊ. गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या महाराष्ट्रात ही पंढरपूरची वारी चालत आली आहे. ही पंढरपूरची वारी हे आपल्या महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे आणि या पंढरपूरच्या वारीच्या प्रत्येकाने एकदा तरी अनुभव घ्यायलाच हवा.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम हो,
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम,
माऊली तुकाराम, तुकाराम,
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, हो
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा माऊलींचा गजर झाल्यानंतर आम्ही साऊथ गेटला एकत्र जमतो आणि त्यानंतर मुख्य वारीच्या प्रवाहासोबत वाहत जातो.
महाराज की. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की
दिवे घाटाच्या थोड्या अगोदर आम्ही विजय एक्झिक्युटिव्ह हॉटेलला दुपारचे जेवण केले. त्यानंतर थोडी विश्रांती घेतली आणि पुन्हा विठ्ठल गजराला सुरुवात केली.
माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. महिला आतून या, महिला आतून या, पुरुष मागच्या साईडने ठेवतील. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. माऊली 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 माऊली. बोला पुंडलिक वरदे नाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
दुपारचे जेवण, थोडी विश्रांती आणि नामस्मरण करून आता पुढील वाटेला आम्ही लागलो. पुढील वाट थोडी अवघड होती, म्हणजेच दिवे घाट. वाट कितीही कठीण किंवा बिकट असली तरी पण एक एक पावलांनी आपण ते अंतर कापू शकतो आणि हेच आम्ही केलं. दिवे घाटाकडे न बघता त्याचं सौंदर्य बघितलं, विठ्ठलाचे नाव घेतले आणि एक एक पावलांनी संपूर्ण दिवे घाट पार केला.
दिवे घाट चढून झाल्यानंतर आम्हाला समोरच ह्या सावळ्या विठ्ठलाची सुंदर आणि अप्रतिम मूर्ती दिसली. या मूर्तीला पाहून किंवा या विठ्ठलाचे दर्शन घेऊन संपूर्ण वारकऱ्यांचे थकवा या ठिकाणीच निघून गेला.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पालखीचं माऊली नेत्रालय यांच्याकडून सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. थोडी थांबवावी.
रात्रीचे जेवण झाल्यानंतर आम्ही भजन संध्येचा कार्यक्रम केला आणि या भजन संध्येचा प्रत्येक वारकऱ्याने मनसोक्त आनंद घेतला. तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. भजन संध्येचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला AI दिंडीच्या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.